नमस्कार आजचा हा वसई कला आणि साहित्य संमेलन महोत्सव आयोजित करणार आहे सायमन मार्टिन आणि त्यांचा परिवार त्यांचा मी आभारी आहे त्यांनी मला इथं बोलावलं त्याबद्दल मला आनंद वाटतो आहे आणि ज्या सुस्त वेळे रविवारी तुम्ही ऐकल्यासाठी बसला आहात त्याबद्दल सुरुवातीला तुमचे देखील आभार मानतो आणखी एक आभार जे राहून गेले ते माझा मित्र एम एल आर कारण मला विषय दिलेला आहे तुमचा लेखन प्रवास एम एलला विचारलं कुठून सुरुवात करू त्याने मोलाचा सल्ला दिला की सुरुवातीपासून सुरुवात मी सुरुवातीपासून सुरुवात करणार आहे लहानपणी मी खूप घमेंडी माणूस होतो माझी आई म्हणते की दीड वर्षाचा होईपर्यंत मी कोणाशी बोललो देखील नव्हतो इतका घमेंट होती मला तर माझे फॅमिली बॅकग्राऊंड माझे वडील भाजीपाला घेऊन मुंबईला जायचे आणि मुंबईला येताना आवाजून संध्याकाळ किंवा नंद्या नंद नवा काळ हा पेपर घेऊन यायचे या ह्या पेपरपासून मी वाचायला सुरुवात केलेली आहे की सगळ्यात पहिला वाचलेला शब्द आहे अटक आणि संध्याकाळ नवा काळासाठी पेपर असल्यामुळे माझ्या घरी हत्या मर्डर ढगात पाठवले ह्या सगळ्यांशी मला लहानपणापासून संबंध आलेला आहे त्यामुळे म्हणजे आता बोलण्याला खबर ना मला अदरवाईज देखील तुम्ही घाबरायला पाहिजे तर लहानपणापासून म्हणजे वडील फारसे शिकलेले नव्हते तरी घरात पेपर नियमित यायचा तर तेव्हापासून मला वाचायची सवय लागली होती माझ्या वडिलांनी अल्पशिक्षित वडिलांनी त्यांच्या तरुणपणी काही कथा आमच्या भाषेतल्या काही कथा आणि गाणी देखील लिहिलेली आहे त्यामुळे माझ्यामध्ये लिहिण्याचा जे काही डीएनए थोडाफार आलेला आहे त्यांच्याकडून आलेला आहे माझी आई शिक्षित शिक, शिक नसली तर तिला मिळालेलं आहे असं मला वाटते मी शाळेच्या दिवसात शाळा कॉलेजच्या दिवसात तरी लिहतो परंतु तेव्हापासूनच एक क्रिएटिव्ह माइंड हे निर्मित होत म्हणजे टिवल्या बावल्या तास असायच्या वर्गातल्या पोरी किंवा ते जोडून खरा तो एकाची धर्म जगाला प्रेम अर्पावे म्हणायचा तेव्हा मी मनाच्या मनात यांनी आपल्यापासून सुरुवात करावी अशी प्रार्थना करत असायचो आणि म्हणजे आम्हाला सर होते सरांनी एका कुठला तरी पाडे पाठ पाड़ करून यायला सांगितले होते जड पाठवला पाठवला सतरा की एकोणतीस तासाकडे जड होता मला आता नाही सगळ्यांना उभं करत होते तर मला तरी का तो केलाय का तर मी म्हटलं हो पण आज शब्द नाही फक्त चाल बोलून दाखवली तर चालेल का तर चाल आपल्याला पाठवली तर अशी क्रिएटिव्हिटी लहानपणापासून होती आणि या क्रिएटिव्हिटी म्हणजे आता त्याला क्रिएटिव्हिटी हा चांगला शब्द आलेला आहे पूर्वी त्याच्यासाठी म्हणजे आपल्याच मला अवघडावर उडाळा आहे असंच म्हणतं जायचं आणि याच्यासाठी मला आता मार्गही खायला लागलेला आहे शिक्षकांकडून आणि घरच्या लोकांकडून

एकही महोरा म्हणजे न चुकता आणि त्याच्यासाठी जी मी वाक्य बनवली ती सगळी हिंदी सिनेमा आणि एकही पुस्तकाचं वाक्य नव्हतं तर ही म्हणजे पहिल्यांदा कुठेतरी मला स्वतःही आणि म्हणजे असं झालं की सगळी आणि सरांनी मला एका पाठवाट एका पाठवाट विचारायला सुरुवात केली आणि एकही मोहोरा म्हणजे न अडता मी सगळे अमिताभ बच्चन मिठून ते सगळे वाक्यात प्रयोग करून दाखवले मला स्वतःला पहिल्यांदा कळलं की आपल्यामध्ये लोकांपेक्षा काहीतरी थोडस वेगळं आहे दुसरं एक अशी जाणीव झाली होती म्हणजे कधीतरी मी पक्षी झालो तर असा एक निबंध लिहायला सांगितलं होता नॉर्मली कसं सगळ्या मुलांनी निबंध लिहून आणलेला असतो आणि सगळ्यांचे जवळजवळ सारखे असतात शिक्षक जेव्हा वाचून बघतात सगळ्यांनी सारखं मी उलट असतो मी ताजमहालावर गेलो असतो मी अमेरिकेला गेलो असतो असंच सगळ्यांनी लिहिलेलं मी लिहिलं की मी पक्षी झालो तर मी अंडी

आणि सगळ्यात जास्त मला कोणी हे दिलं असेल हात दिला असेल जीवन मंडळाच्या निर्मळ्यातील वाचनालय एका वेळेला एक पुस्तक मिळायचं माझ्यासाठी त्यांनी नियम शिथिल केला चार पुस्तकं द्यायचे एका वेळेला मी पंधरा दिवसाला चार पुस्तक वाचत असे नंतर नंतर मला यायला तेव्हा त्या वाचनालयाने घरपोच पुस्तके देण्याची योजना सुरू

जे एक पुस्तक होतं पुस्तक होतं त्याच्यामध्ये सगळ्या विनोदी लेखकांचे धडे होते आणि तेव्हा पहिल्यांदा माझा विनोदी लेखकांचे संबंध आला विनोदी लेखांचे संबंध आला आणि मला जाणवलं की हे जे आहे हे आपल्याला जास्त आवडतं आणि कारण की हेच आपल्याला जास्त चांगलं जमेल त्यामुळे त्या त्यानंतर जे काय विरोधी निवडणूक आहे जे आवाज जत्रा यासारखे ते अंक वाचायला लागलो आणि हळूहळू लिहायला सुरुवात केली मग मी आमच्या गावातून निघाला नानपाट परिवर्तन हा होता आमच्या गावातून दिलीप सारखा मध्ये निघायचा निर्भयमध्ये लिहायचो सुवार्थामध्ये अजून मधून लिहायचो असे लिहायला सुरुवात केली सुवार्थामध्ये के। एकोणीशे सत्त्याण्णव साली सुवार्थामध्ये कथा स्पर्धा घेतली होती त्या स्पर्धेमध्ये मला पहिला क्रमांक मिळाला होता तेव्हा पुन्हा एकदा म्हणजे लोकांकडून सांगण्यात आले की बाबा हा काहीतरी वेगळं लिहितो म्हणून आणि नंतर हळूहळू माझा लिखाण कमी झालं मी जरी लेखक असलो तरी गमतीची बाब अशी की मला हाताने मी लिहत नाही त्यानंतर मध्ये तरी इंडिपेंडंट आणि डीएनए असे दोन इंग्रजी हे पेपर सुरू झाले होते त्या पेपरमध्ये मी पेपर लिहत असे इंडिपेंडंट ह्या पेपरमध्ये माझे जवळजवळ रोज छापून येत असत तर हा मधला एक काळ आणि त्यानंतरचा काळ हा आणि त्या दरम्यान एकोणीसशे नव्याण्णव नावाचा सिनेमा आला होता त्या लोकांनी त्या सिनेमाच्या परीक्षणाची स्पर्धा घेतली आणि त्या स्पर्धेमध्ये मी नंबर तर अशा प्रकारे लिखाण सुरू होत परंतु ते दो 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 नंतर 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 ते नंतर बंद झालं आणि नंतर मी पुन्हा लिहायला लागलो ते सोशल मीडिया आल्यानंतर दोन हजार नऊ पासून मी फेसबुक वरती आहे आणि हे फेसबुक मला वाढवणार होतं मला कोणाला लिहायला लागलं होतं मला कोणाला लिहून पाठवायला लागत नव्हतं मला कोणी पब्लिश करेल की नाही याची वाट बघायला लागत नव्हती त्यामुळे मला फेसबुक माजवलं आणि मी लिहायला लागलो तिथूनच मला लोकसत्तामध्ये सदर लिहायची संधी मिळाली आणि त्यानंतर बऱ्याच लोकांनी घ्यायला सांगितलं पण मी रॉकेट सिस्टम ने माणूस आहे म्हणजे खूप फास्ट लिख वर्षांचा भाग नाही पुढाला आग लागल्याशिवाय लिहित नाही तर म्हणजे कोणी सांगितलं लेख घ्यायचं आहे पर्यंत सुरुवात केलेली नसते जेव्हा पुढे आग लागते तेव्हा निवड होतं आणि तेव्हा चांगलं निवड होतं असं मला तुम्ही माझ्या पोस्ट बघत तर बऱ्याचशा पोस्ट ज्या असतात ह्या क्षणात सुचलेल्या आणि लिहिलेल्या असतात परंतु प्रत्येक पोस्ट पोस्ट करण्याआधी तिकडे टाकण्याआधी मी किमान चार वेळा वाचतो कारण आपण लिहिलेलं आता इतक्या लोकांपर्यंत जातं तेव्हा आपली जबाबदारी वाढलेली असते आपण जितकं लिहिलं तितकंच लोक वाचत नाही त्या वाक्याच्या मध्ये अजून मधून बरच काही लोक वाचत असतात तर या सगळ्यांची काळजी आपल्याला घ्यावी लागते त्यामुळे चार वेळा वाचल्याशिवाय अगदी दोन वेळेची पोहोच जरी असेल तर ती चार वेळा वाचल्याशिवाय फेसबुकवरती मी टाकत नाही तर ह्या फेसबुकवरच्या पोहोच क्षणाला घेऊन होत असल्या तरी लेख मात्र वेळ घेतात मी जे काही लोकशाहीमध्ये लिहायचो मार्मिक मध्ये लिहायचो बाकीच्या लिहितो मग एक एक लेखाला मला एक एक आठवडा लागतो गंभीर लेख एखादा मी तासा दोन तासात शकेल परंतु जेव्हा आपल्याला विरोधी लिखायचं घ्यायचं असेल तेव्हा त्याच्या बाजूने त्याच्या विरोधाला आणि त्याच्यामधला काही विरोधाभास आहे तो पकडावा लागतो त्यामुळे विरोधी लेखन करणे हे खूप कठीण काम आहे आणि अधिक वेळ घेणार काम आहे मध्यंतरी मी सुमित्रा भावेच्या सिनेमावरती एक लेख लिहिला होता आणि सिनेमातील ख्रिश्चन लोकांवरती एक लिहिला होता या दोन्ही लेखांनी माझी प्रत्येकी एक एक वर्ष घेतलं होतं एक लेख लिहायला एक वर्ष लागलं होतं तेव्हा सणात होणाऱ्यापासून तर वर्षभर लागणाऱ्या लेखापर्यंत अशा हे लिखाण माझं चालू असतं मी काही कविता लिहिलेल्या आहेत विडंबन कविता बऱ्यापैकी लिहिलेल्या आहेत परंतु इकडे सगळे कवी बसलेले आहेत यांच्यासमोर मी माझ्या कवितेविषयी बोलले म्हणजे जिकडे चिकन मटन पोर्क अशा सगळ्या डझनभर डीश असलेल्या कुबाऱ्याच्या लग्नात मी खुर्जीबाव घेऊन बसला आहे तर तसं मी माझ्या कवितेशी मी काही बोलणार नाही मला विचारलं जात की सोशल मीडियामध्ये लिहिताना तुम्ही उपवास आणि रंग कसा टिकता किंवा एखाद्या घटनेतून विरोध कसा शोधता तर माझं म्हणणं असं आहे की गांभीर्याचा अभिनय करता येतो परंतु विनोद अभिनय करता येत नाही ती मुळात असावी लागते तर ती आहे माझ्यामध्ये मग तुम्ही देवाची कृपा म्हणा निसर्गाची कृपा म्हणा की अगदीच नास्तिक असा तर हीच पाठपाची कृपा म्हणा कृपा माझ्यावरती आहे तर त्यामुळे मी विरोध शोधत नाही तर रोजच्या वागण्याची विसंगती मला तुमच्यापेक्षा किंवा इतर लोकांपेक्षा अधिक स्पष्टपणे दिसतात आणि त्या विसंगती मी विरोधाच्या माध्यमाने मांडतो एखादुसर उदाहरण सांगतो आपण बघतो की हल्ली सगळेच सण जोरजोरात डीजेच्या तालावरती साजरे केले जातात आणि जितका आवाज जास्त तितका तुमचा उत्साह जास्त तितकं तुमचा देशप्रेम जास्त तितकं तुमचा धर्मप्रेम जास्त असं समजलं जातं तो मी एक छोटीशी गोष्ट लिहिली होती की आमचा से सोसायटीचा सेक्युरिटी गार्ड माझ्याकडे आला आणि म्हणाला की साहेब सव्वीस जानेवारी आहे आपल्याकडे खाली लाऊडस्पीकर लावायचा की नाही मी म्हटलं गरज नाही आजूबाजूच्या सोसायटीवाल्यांनी लावलेला आहे त्याचा खूप आवाज येतो आहे तर तो म्हणाला सर सगळे जाणारे येणारे आपल्याकडे संशयाने बघतोय त्यावेळेला असं जर असेल तर स्पीकर नाव आणि आपला आवाज सगळ्यांपेक्षा जोरात लाव आपली देशभक्ती झाली नाही तर ही विसंगती आहे आणि आजकाल एक मोठा चॅलेंज आहे की कुणाला न दुखत हे लिहावं लागतं म्हणजे मी त्या डीजेवरती लिहिलं तर लगेच मला देश दोन्ही म्हणून सांगायलाही ही कमी करणार नाही एक कौटुंबिक याच्यावरती छोटीशी हो पोस्ट लिहिली होती असं होतं की नॉर्मल एका कथेची सुरुवात अशी तशी सुरुवात आहे की आठपाठ नगर होत त्यामध्ये लोक राहत होते त्या एक कुटुंब हो मोठं कुटुंब राहत होतं त्या कुटुंबातील काही लोक त्याच गावात राहायचे काही नोकरीच्या निर्माण निमित्ताने दुसऱ्या गावात राहायचे काही दुसऱ्या शहरात आणखी शहरात राहायचे काही परदेशी राहायचे पण त्या सगळ्यांचा एकमेकांशी चांगला संपर्क होता संवाद होता एकमेकांच्या अडीअडचणीला लागू पडायची आणि एक दिवस त्यांनी व्हॉट्सअपचा ग्रुप बनवला ती एक शेवटची ओळ असते ही शेवटची ओळ संपूर्ण पोस्टचा टोन बदलून टाकते तर ही अशी त्याला वक्रो वक्रोक्ती म्हणतात आणि ही आजकाल खूप वापरावी लागते कारण आपण ज्यांना ज्यांच्याविषयी बोलतो तर किती है ते किती चांगल्या प्रकारे घेतील म्हणजे समान असा वाईट आलेला आहे की आपल्यावर केलेली सकारात्मक टीका देखील चांगल्या प्रकारे घेणारे लोक दिवसेंदिवस कमी होत आहेत सोडणार नाही माझ्याकडे फेकण्यासाठी दुसरा प्लॅटफॉर्म नाही कोणासाठी <laughs> लिहिले आहे सगळ्यांना माहिती आहे पण आपण काय नाव घ्या हो <laughs> तर अशा वेगवेगळेचे प्रकार आहेत ते मी हे करत असतो वापरत असतो आणि छोट्या छोट्या गोष्टी दाखवून देत असतो मदत सरकारने एक पथवा काढला होता थी थी। की तुम्हाला अगदी नेहमीच्या वापरातली औषधं जरी हवी असतील तरी डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन लागेल म्हणजे त्याआधी आपण आपलं डोगो लागली प्रोसिन लागली अशी जाऊन घ्यायचो तर सरकारने सांगितलं की आतापासून सगळ्यासाठी प्रिस्क्रिप्शन लागेल तेव्हा मी छोटीशी पोस्ट लिहिली की मी मेडिकल मध्ये गेलो होतो तेव्हा एक जण तिथे आला आणि मेडिकल मध्ये औषधाच्या व्यतिरिक्त भेटला तर त्याने सांगितलं की बाबा मला आईस्क्रीम पाहिजे फॅमिली बॅड तर तो म्हणाला की फॅमिली दाखवा आणि <laughs> सगळ्यात चांगला विरोध असं म्हटलं जाते की तुम्ही स्वतःवर जेव्हा विरोध करता तेव्हा तो चांगला विरोध तर दोन गोष्टी मी केल्या मी फेसबुकवरती लिहिताना सोशल मीडियावर लिहिताना मी दोन पक्ष पाळली की त्यामध्ये आपल्या कुटुंबाला आणायचं नाही ज्यामुळे त्यांना त्रास होईल त्याच्यावरती काही कमेंट होती म्हणून मी माझा एक कलंक भोका दो दो या नावाचं एक पात्र तयार केलं तर मला जे काही सांगायचं आहे ते मी त्याच्या माध्यमातून सांगतो आणि अज्ञात मी स्वतःवरती विरोध करतो तर स्वतःवरती विरोध करणे हे सगळ्यात चांगलं असतं सेफ असतं कोणाला उठवाच नाही ज्यांना पोचायचं आहे त्यांना बरोबर पोहोचत मदत लिहिलं की या प्रिंट मीडियाचा प्रिंट मीडियाचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स असता तर त्यांनी माझ्या रेवाच्या पेपर सोबत शॅम्पू शॅम्पूला कसे पाठवला पाठवून देतात तर हे झालं माझ्या बोस बद्दल फार उरणार नाही थोडासा दोन मिनिटं घेतो गंभीरपणे झिरोप झाले की तुम्ही लिहिता याबद्दल विचारलं मला खूप आनंद झाला तुम्ही का लिहिता असं विचारलं नाही हे खूप बरं वाटतं मला की कारण जेव्हा एक एका हाही प्रश्न विचारला की मुलूंच्या वधी कळकर कॉलेजमध्ये गेलो तर त्यांनी विचारलं की तुम्ही का लिहिता महत्वाचा प्रश्न आहे आता फिलिक्सने उत्तर सांगितलं पण तेव्हा ते मला सुचलं नाही फिलिक्सचं उत्तर मी आता पाठ करून ठेवलेलं आहे पुढे पुढे ते वापरेल तर त्यांनी सांगितलं की तुम्ही का लिहिता मी त्यांनी सांगितलं की वाचन संस्कृती वाढावी तेव्हा वाचन प्रेरणा दिल होता म्हटलं वाचन संस्कृती वाढावी म्हणून एवढे लोक झटत आहे मग त्यांच्यासाठी प्रोडक्शन पाहिजे की नाही म्हणून मी तर आणि <kuh> खरं कारण असं आहे की माझ्या घरी कोणी <tod>, ऐकत म्हणून uh, भेटेल तर सध्याच्या सामाजिक राजकीय परिस्थितीवर सातत्याने परखडपणे उपवासात्मक मार्मिक भाषा करत असताना सध्याचं वातावरण पाहता कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही ट्रोलिंग होणार नाही याची काळजी कशी घेता असं मला विचारलं जातं तर त्याच्याकडे त्याच्याकडे माझ्याकडे संयुक्त उत्तर नाही फक्त एवढंच आहे की मी खूपच स्वभावने माणूस आहे त्यामुळे मी लिहितो तेव्हा आधी विचार करतो की बाबा हे जर व्हायरल झालं उद्या काय होईल तर का ही काळजी आपोआप घेतली जाते मी काही त्याच्यासाठी वेगळं करत नाही लेखन करणं हा काही कारखाना नाही रोज सातत्याने तीर्कस्पणे लिहिण्यासाठी खूप सजग राहावं लागतं पण कधी कधी असं होतं की कितीही प्रयत्न करू काही सुचत नाही अशा वेळेस न लिहिता शांत राहता येणे देखील महत्वाचे आणि हा शांतपणा मी सध्या शिकतो आहे कुठे जायचे काय करायचे काही न ठरवता सुरू झालेला हा लेखन प्रवास जमेल तसा मी करत आहे स्वानंदासाठी लिहत होतो आणि स्वानंदासाठी लिहत आहे आणि हा प्रवास असाही पुढे सुरू होत राहील कुठेतरी म्हटलं आहे तो ना सही छू न सकू आसमा तो ना सही छू जाऊन बस तमन्ना सीतामनार